नमस्कार. आज आपण एका खरंच खूप मोठ्या सोहळ्याबद्दल बोलणार आहोत, पंढरपूरची वारी.
हो.
लाखो लोक एकत्र येतात, चालतात, भजन करतात. पण कधी विचार केलाय की हे सगळं चालवतं कोण? जाहिरात नाही, निमंत्रण नाही, तरीही हे कसं घडतं दरवर्षी? आपल्याकडे वारी, भक्ती आणि अदृश्य प्रेरणांचा सोहळा यावर आधारित काही माहिती आहे. तर याचा थोडा खोलवर विचार करूया.
हो, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं का, कारण वारी म्हणजे फक्त एक प्रवास नाहीये.
बरोबर.
ती एक मोठी आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळ आहे. आणि ती कशी चालते हे समजून घेणं खरंच रंजक आहे.
तर मग पहिला मुद्दा जो आपल्या स्रोतांमध्ये येतो तो म्हणजे भक्ती, विठ्ठलावरचं प्रेम.
अगदी.
ती ओढ हीच खरी मूळ प्रेरणा आहे, नाही का, जी लोकांना खेचून आणते आपोआप.
बरोबर. ही म्हणजे काय म्हणतात त्याला, अंतःकरणातून येणारी प्रेरणा आहे, इंट्रेसिक मोटिवेशन.
हो.
कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, तर आतून वाटतं म्हणून लाखो लोक एकत्र येतात आणि एकाच दिशेने चालतात.
आणि या भक्तीला, या प्रेरणेला एक दिशा दिली ती आपल्या संतांनी. ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, तुकाराम महाराज.
हो, ही मोठी परंपरा आहे.
त्यांनी पाया रचला. त्यांचे अभंग, त्यांचे विचार ते आजही मार्गदर्शक आहेत. तुकोबांचं ते वाक्य, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने.
हो.
किती खरंय.
अगदी. आणि ही फक्त जुनी गोष्ट नाहीये.
बरोबर.
हा जिवंत वारसा आहे.
बरोबर.
संतांची शिकवण, त्यांची कृपा ही वारी चालवणारी एक महत्वाची शक्ती आहे असं वारकरी मानतात. त्यांचे विचार आजही समाजाला दिशा देतात, फक्त वारीपुरते नाही.
हां. याचाच एक आविष्कार म्हणजे पालखी सोहळा, नाही का?
हो.
पालखी म्हणजे संतांचं चालतं बोलतं प्रतीक.
हो.
पण एवढा मोठा सोहळा, लाखो लोक आणि तरीही किती शिस्त. हे सगळं व्यवस्थापन कसं होतं? म्हणजे स्वयंसेवक असतात, दिंड्या असतात, पोलीस असतात.
इथे आहे ना, श्रद्धा आणि स्वयंशिस्त यांचा मिलाप दिसतो.
अच्छा.
अनेक वारकऱ्यांना वाटतं की कोणीतरी एक अदृश्य हात आहे जो हे सगळं सुरळीत ठेवतोय.
हां.
शिस्त कुणी बाहेरून लादत नाहीये, जास्त करून ती आतून आलेली आहे.
आणि शिस्तीचा मुद्दा आलाच आहे तर वारीतले नियम बघा.
हो.
व्यसनं नाहीत, भांडणं नाहीत, फक्त माऊली माऊलीचा गजर.
अपशब्द नाहीत, बरोबर.
आणि एकमेकांना मदत करण्याची वृत्ती.
हो ना, ती तर खूप दिसते.
ही जी नैतिक चौकट आहे आणि ही स्वयंशिस्त, तीच वारीला चालवते.
म्हणजे आतून आलेली शिस्त.
अगदी.
श्रद्धेतून आलेली.
अनेक वारकरी सहज बोलून जातात, आम्ही काय माऊलीचं बोट धरून चालतोय. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे कुणी नेता नाहीये, अध्यक्ष नाहीये, तरीही सगळं ठरल्यासारखं.
याचंच वर्णन सूक्ष्म नेतृत्व असं करता येईल.
सूक्ष्म नेतृत्व म्हणजे कसं?
म्हणजे बघा, कोणी व्यक्ती म्हणून नेता नाही, पण संतांचे विचार, त्यांचे आशीर्वाद, त्यांची परंपरा.
अच्छा.
हीच एक अदृश्य शक्ती आहे जी मार्गदर्शन करते, अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे कोणी आज्ञा देत नाही, तरीही वारी एका लयीत चालते.
आणि अजून एक सुंदर गोष्ट म्हणजे सामाजिक एकात्मता.
हो, ती तर खूप महत्वाची आहे.
वारीत जात नाही, वर्ग नाही, श्रीमंत गरीब भेद नाही, सगळे माऊली,
काही नाही. सगळे भाऊ बहीण.
सेवा करतात, एकमेकांना मदत करतात.
ही जी समानता आणि एकता आहे ना, ती वारीला एक वेगळीच ऊर्जा देते. ही एक प्रकारची सामूहिक साधना आहे, जी समाजातल्या भिंती तोडून लोकांना फक्त वारकरी म्हणून एकत्र आणते.
आणि या सगळ्याच्या मुळाशी, या सगळ्याचा केंद्रबिंदू कोण?
तर
असं म्हणतात की हे सगळं विठोबाच चालवतो.
अगदी, पांडुरंग.
त्याचं ते माऊलीपण, भक्तांना भेटण्याची ओढ, हेच अंतिम कारण.
बरोबर. विठोबा हेच अंतिम प्रेरणास्थान आहे. त्याच्या दर्शनाची आस, त्याचं नामस्मरण हीच मुख्य शक्ती आहे जी भक्तांना चालवते. तोच केंद्रबिंदू आहे आणि चालकही.
मग?
थोडक्यात काय, वारीला कोणी एक व्यक्ती किंवा संस्था नाही चालवत.
नाही.
ती चालते भक्तीने, संतांच्या आशीर्वादाने, स्वयंशिस्तीने,
सामाजिक एकतेने
आणि विठोबाच्या ओढीने. ही एक अदृश्य ऊर्जेने चालणारी प्रक्रिया आहे. अगदी बरोबर. ही एक आध्यात्मिक ऊर्जा आहे जी लाखो लोकांना एकत्र आणते, एका ध्येयाकडे नेते. हे उदाहरण आपल्याला विचार करायला लावतं की सामूहिक श्रद्धा आणि इच्छाशक्तीमध्ये किती ताकद असू शकते.
बरोबर. कोणतीही केंद्रीय यंत्रणा नाही तरीही एवढा मोठा सोहळा यशस्वी होतो.
वर्षानुवर्षे.
तर मग जाता जाता एक विचार मनात येतो. आजच्या जगात जिथे अनेक गोष्टी लोकांना विभागतात, तिथे अशी कोणती श्रद्धा किंवा कोणतं समान ध्येय असू शकेल जे लोकांना पुन्हा एकदा वारीसारखं एकत्र आणू शकेल, एका सकारात्मक बदलासाठी एक नवी वारी उभी करू शकेल? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.